नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. तर आपण पोलीस भरतीबद्दल काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहेत, ते पुढीलप्रमाणे. प्रश्न क्रमांक 1, भारतामध्ये होमरूल चळवळ कोणी सुरू केली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ॲनी बेझंट. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील पवन ऊर्जा क्षेत्रामध्ये खालीलपैकी अग्रेसर राज्य कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे तमिळनाडू. तर पुढील प्रश्न आहे, the name of people हे पुस्तक कोणी लिहिले? तर याचं योग्य उत्तर आहे RK Narayan, पर्याय क्रमांक 1. तर पुढील प्रश्न आहे, भूतान या देशाला भारताच्या किती राज्यांच्या सीमा जोडतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4 राज्यांच्या सीमा जोडतात. तर पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेची पहिली बैठक कधी झाली? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 9 डिसेंबर 1946 रोजी.